महाराष्ट्र राज्य नंदुरबार तळोदा तालुक्यात असलेल्या वाल्हेरी येथील धबधबा आकर्षक. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यात असलेल्या वाल्हेरी येथील धबधब्याचे आकर्षण व सौंदर्य पाहण्यासाठी महाराष्ट्र गुजरात राज्यातील लोकांसाठी पर्यटन स्थळ ठरत आहे. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या वाल्हेरी येथील धबधब्याचे आकर्षण व सौंदर्य पाहण्यासाठी महाराष्ट्र गुजरात राज्यातील लोकांचे पर्यटन स्थळ म्हणून दिवसेंदिवस पर्यटकाचे आकर्षण वाढत आहे. यंदा पावसाळा सुरू झाल्यापासून येथील धबधब्याचे सौंदर्य पाहण्यासाठी रविवारी सुट्टी असल्याने सकाळपासून संध्याकाळपर्यंत येथे पर्यटकांची गर्दी दिसून आली. वाल्हेरी माता मंदिर परिसरापासून थोड्याच अंतरावर असलेल्या येथील धबधब्याची उंची बत्तीस फूट आहे. धबधब्याचे पाणी आकर्षण व सौंदर्य वाढवते, तर दुसरीकडे मात्र उंच डोंगर रांगा आपल्या निसर्गाचे सौंदर्य वाढवते. त्यामुळे येथे पर्यटकांची संख्या वाढत असून महाराष्ट्र शासनाकडून सूचना फलकसुद्धा लावण्यात आले. मेवासी वन विभाग तळोदा वाल्हेरी वन पर्यटक केंद्र आहे. सातपुडा पर्वत रांगेतून येणारे धबधब्याचे पाणी अतिवृष्टी झाल्यानंतर वाढू शकते व धोकेदायक ठरू शकते, म्हणून धबधब्याच्या जास्त जवळ जाऊ नये असे सूचना फलक या ठिकाणी पर्यटकांसाठी लावण्यात आले आहे. N D B twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.